हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. झालं का तुमचं जेवण वगैरे? आणि आता संध्याकाळचे वाजलेले आहेत साडेनऊ. तर मी व्हिडिओ बनवायला सुरू केलेला आहे आणि विषय महत्त्वाचा आहे म्हणून मी एवढं लेट बनवत आहे. शक्यतो मी एवढे लेट कधी व्हिडिओ बनवत नाही आहे, बरं का. परंतु <clears throat> फॅनची स्पीड जास्ती आहे, गरम खूप अति प्रमाणात होत आहे, तर थोडं समजून घ्या, बरोबर, थोडं समजून घ्या. तर विषय असा आहे, तर काय झालं माहिती का, एक मी सगळ्यात पहिलं तर कमेंट्स लावलेली आहे, त्या बघितलीच असेल तुम्ही, बरोबर की नाही. तर त्या कमेंट्सवरती मला बोलायचं बरं का, त्या कमेंट्सवरतीच मला बोलायचं आहे. तर ती कमेंट्स अशी आहे की असा असा एक व्यक्ती तुझ्यावरती लाईन मारत आहे, बरं का. तर ठीक आहे बाबा, असू दे, मला समजत नाहीये का, मला समजत नाहीये का? आणि मला दिसतंच ना, म्हणजे आता एक मुलगा आणि एखादी मुलगी बोलली की ती काहीतरीच असतं असंच मानणार का आपण, बरोबर की नाही? लाईव्हला लाईव्ह घेतली की कुणी पण येणार, मग कुणी पण बोलणार, तर कुणाशी पण काही असायला एवढे रिकामी आहेत का लोक? तर अक्कल शून्य माणसाला, माणसाच्या कमेंट्स बघा पहिला तुम्ही, बरं का, नीट बघा कमेंट्स. तर त्याचं असं म्हणणं होतं आणि नंतर बरंच काही बोलला आणि परत त्याला मी हे केलं, टाइम आउट दिला. टाइम आउट दिल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशीच्या कमेंट्स आहेत बरं का त्या, काय दुसऱ्या दिवशी तो येऊन मला ताई ताई म्हणून बोलत होता. म्हणजे आदल्या दिवशी एका मुलासोबत माझं नाव जोडलं आणि दुसऱ्या दिवशी येऊन मला ताई म्हणून बोलतो. तर ही ह्याच्या बहिणीसोबत असंच वागतो का? आणि हा मुलगा किंवा जेंट्स जे कोणी बी आहे, सायको आहे पहिला मुद्दा तर, बरं का, सायको आहे. तर का माहिती आहे का, आदल्या दिवशी तो तसा बोलत होता, दुसऱ्या दिवशी येऊन मला ताई म्हणून बोलतो. नंतर मी त्याला म्हटलं तू काल असा बोललास, तुला असं तसं लाज वाटते का म्हटल्याच्या नंतर त्यानं मला परत त्या कमेंट तशा कमेंट्स करून रिप्लाय दिलाय की मी मजाक करत होतो, मजाक मजाकमध्ये एखाद्याच्या लेडीजच्या इज्जतीला हात घालतो, मजाक मजाकमध्ये एखाद्या लेडीजचं कुणाशी तरी नाव जोडतो, जो मला ताई म्हणून बोलतो आणि मी त्याला दादा म्हणून बोलते, बरं का. तर मजाक मजाकमध्ये हा कुणाची पण इज्जत काढून जातो. तर हे कितपत योग्य आहे तुम्ही सांगा फ्रेंड्स कमेंट्स करून नक्कीच मला, कितपत योग्य आहे. आणि हा निर्लज्ज परत अशी पण कमेंट्स आहे त्याच्यामध्ये की मी शकी, म्हणजे तो शकी आहे म्हणून तो तसा बोलला. तर अरे तुझ्या आकलीला बुरशी लागलेल्या नासक्या कांद्या, बरं का, जशी कांद्याला बुरशी लागते ना तशी तुझ्या आकलीला बुरशी लागलेली आहे, तुला लाज वाटायला पाहिजे. तू शकी आहे तर तुझ्या आईवर शक खा ना, तुझ्या बहिणीवर शक खा, तुझ्या बायकोवर शक खा, बायको असेल तर, किंवा तुझी गर्लफ्रेंड असेल तर शक खा. तुझा माझा संबंध काय?
बरोबर की नाही? ह्याचा माझा संबंध काय? विचार करा. ह्यानं माझ्यावर शक खावा, ह्याचा माझा संबंधच काय? बरोबर की नाही? तर अशा विचाराचे लोक जे असतात ना, तर ह्या माणसापासून सावधान राहा, अशा लोकांपासून सावधान राहा. आणि अशा विचाराचे लोक असतात ना, अशा विचाराचे हे आपल्या जवळ पण उभा नाही राहिले पाहिजे. अशा विचाराचे लोक हमेशा जीवनात एकटे राहतात. जे शकी असतात ना, शकी, हे असे लोक जीवनामध्ये एकटे असतात आणि आयुष्यभर एकटे राहतात, खूप पछतावा करतात. ह्यांच्याजवळ ह्यांची आई पण सुखी नसते, बायको पण सुखी नसते, बहीण पण सुखी नसते आणि ह्यांच्याजवळ कुणीही सुखी राहू शकत नाही, कारण ह्यांच्यामध्ये सगळा कचरा भरलेला असतो, कचरा. कारण हे स्वतः तसे असतात. लेडीज बघितली की तोंड मारतात, लेडीज बघितली की तोंड मारतात, ह्यांना अशी सवय असते बरं का ह्या गोष्टींची, म्हणून त्यांना समोरची व्यक्ती तशीच दिसते, बरोबर की नाही? म्हणून ह्यांना प्रत्येक व्यक्ती ही तशीच दिसत असते, कारण ते स्वतः तसे असतात, कॅरेक्टरलेस, म्हणून ते दुसऱ्याच्या कॅरेक्टरवर बोट उचलत असतात, दुसऱ्याचं कॅरेक्टर खराब करत असतात. तर असे नीच लोकांपासून सावधान राहा. आणि खरोखर असे नीच लोक असतात आणि मी तर सध्या खूप अनुभव घेत आहे. तर ह्याच्या आधी पण त्यानं कमेंट्स केली होती, आला होता, परंतु त्यानं आता परत येऊन कमेंट्स केली, त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी येऊन अशा कमेंट्स केल्या, मला माफी मागतो, माफीची पण कमेंट्स आहे, तुम्ही बघा. मी जेव्हा त्याला बोलल्याच्या नंतर म्हणलं, निर्लज्ज कुत्र्या, तुला लाज वाटायला पाहिजे, तू असं कुणाशी नातं जोडतो किंवा कुणाशी काय बोलतो, शक म्हणतो, ही म्हणतो, तर तुझा शक तिकडंच हे कर म्हटल्याच्या नंतर म्हटलं माफी तर काही तू मागणार दिसत नाहीये, कारण की तू त्यातला वाटत नाहीये म्हणल्याच्या नंतर ती सॉरी ताई म्हणलाय बरं का. तर कितपत योग्य वाटतंय तुम्हाला सांगा, हे खरंच माणूस म्हणजे माणूस म्हणण्याच्या लायक आहे का? ह्याची बुद्धी कशी आहे किंवा ह्याचे विचार किती घाण आहे, बरोबर की नाही? ज्या व्यक्तीला आपला काही संबंध नाही, ज्या व्यक्तीला आपण ओळखत नाही, कुणाच्या तरी लाईव्हवर गेलोय आणि तुझं त्या तो तुझ्यावर लाईन मारतोय म्हणणं हे कितपत योग्य आहे? मग हा ह्याच्या बहिणीवर लाईन मारतो, बरोबर की नाही? बरोबर ना? तर हा व्यक्ती ह्याच्या बहिणीवर लाईन मारतो म्हणून ह्याला माहिती आहे बहीण भावाचं नात नात्यामध्ये सुद्धा लाईन मारतात, बरं का? कारण ज्या मुलाला ही बोलला तो मला ताईशी बोलत नाही. हम्म तर कदाचित हा ह्याच्या बहिणीसोबत बहिणीला लाईन मारतो, बहिणीसोबत काय जे काही असेल ते असेल, बरं का? तर हा विकृत बुद्धीचा व्यक्ती आहे आणि हा जर कुणाच्या चॅनलवर आला तर प्लीज ह्याच्यापासून सावधान राहा आणि ह्याला ना होता होईल तेवढं कुत्र्यासारखं झिडकडा, कारण ह्याची लायकी कुत्रच आहे दुसरं.
ह्याच्या ह्या विचारांमुळं बरं का. आणि तो तो जो वा वाक्य आहे ना त्याचं की मी शकी आहे म्हणजे तो शकी आहे असं त्याचं म्हणणं आहे. तर हे कुठंतरी खूप घाणेरड घाणेरडा माणूस आहे, घाणेरडा म्हणजे खूप थर्ड क्लास लेवलचा माणूस आहे, जो सगळ्यांनाच शक खात असतो, पण तो स्वतःवर कधी शक खात नाही. हे लक्षात घ्या की मी तसा आहे म्हणून मला तसं जग दिसतं, मी तसा आहे म्हणून मला माझी बहीण तशी दिसती, मी तसा आहे म्हणून मला माझी आई अशी दिसती, मी तसा आहे म्हणून मला माझी गर्लफ्रेंड तशी दिसते, असं कधी म्हणणार नाहीये तो. फक्त ही अशी आहे, ती तसं आहे, त्याचं तसं आहे, त्याचं तसं आहे, ह्याला फक्त दुसरे वाईट दिसतात, दुसरेही दिसतात, कारण ह्याची नजरच शकी, जी तर पापी नजर आहे त्याची, पापी. तर मला व्हिडिओ बनवायचा नव्हता त्याच्यावरती, मी खूप टायमिंग घेतला आणि त्याच्यानंतर व्हिडिओ बनवते, कारण की ना हा असाच हे लोक असेच करत राहतात. जर आपण ह्यांची लायकी नाही दाखवून दिली ना की ही लोक असंच करत राहतात. ह्यांना काय वाटतं की लाईव्ह म्हणजे त्या त्यापुरती तेवढ्यापुरती कमेंट दिसते, परत कमेंट नसते. परंतु काही माझ्यासारखे असतात ज्या स्क्रीनशॉट घेतात आणि ते स्क्रीनशॉट लावून असल्यांची इज्जत काढायची, हे लक्षात घ्या. ह्यांची I D दाखवायची आणि ह्यांची इज्जत काढायची. का माहितीये का की बऱ्याच लोकांना कळायला पाहिजे, बऱ्याच बायका सावधान झाल्या पाहिजेत. आणि आज ही एकाला बोललाय, उद्या दुसऱ्याला बोलल, तिसऱ्याला बोलल, कारण युट्यूबवर बऱ्याच महिला आहेत, बरोबर की नाही. मग हे लोक येऊन आपल्याला घाण बोलतात तेव्हा आपण रि रिप्लाय म्हणून घाण बोलतो, हे की हे चुकीचं आहे का? रिप्लाय तर देणं गरजेचंच आहे, बरोबर की नाही. जर आपण चांगल्या लोकांना रिप्लाय देतो तर आपल्याला वाईट लोकांना सुद्धा रिप्लाय देणं गरजेचं आहे आणि द्यायलाच पाहिजे. आपली जर चुकी नसेल तर रिप्लाय नक्कीच द्यावा, आपली चुकी असेल तर शांत बसावं. माझी काही चुकी नाहीये त्याच्यामुळे मला रिप्लाय देणं गरजेचं वाटलं, भलेही मला लेट झाले परंतु मी रिप्लाय दिलाय आणि देणार. तर झाकण झुल्या, तू जर माझा हा व्हिडिओ बघितला तर मला पहिलं सांग की तुझं माझा संबंध काय आहे, तू कोण आहे माझा, तू माझा भाऊ आहे, तू माझा कोण आहे सांग. एवढं तू शकी नजरेने मला कोण बोलेल त्याला शकी नजरेने बघतो म्हणून सांगतो तू, तू आहे कोण? कचरा. तुझ्यामध्ये जी घाण भरलेली ना घाण, ती कचरा पहिलं वॉशिंग मशीन मध्ये साफ करून ये, तर तू माणूस म्हणून जगशील. नाहीतर ना तू अशी जर तुझी नजर राहिली ना त्या नजरेत आळ्या पडतील, आळ्या. बघ, देवाने तुला नजर दिली फक्त चांगलं बघण्यासाठी, वाईट बघण्यासाठी नाही. तर या गोष्टीचा विचार कर, समजलं? तर फ्रेंड्स तुम्हाला मला माहितीये माझ्या चांगल्या लोकांना कधीही मी चुकीचे वाटणार नाहीये, कारण मी प्रतिउत्तर देते किंवा मी योग्य ते उत्तर देते बरं का. परंतु काही नासके कांदे असतात त्यांना नक्कीच ही गोष्ट खटकणार आहे.
पण खटकू द्या, मला काही फरक पडत नाही. माझं काम आहे. <clears throat> ह्याच्यापेक्षा घाण कमेंट्स आहेत आणखीन, ह्याच्यापेक्षा घाण कमेंट्सचे माझ्याकडे स्क्रीनशॉट आहे, परंतु मी इथं लावणार नाही आहे ती. मला जिथे जे द्यायचे तिथे मी देणार आणि दिले. त्यामुळे मी मोजके कशा वृत्तीचे लोक असतात हे काही लोकांना मला दाखवून द्यायचे म्हणून मी ती स्क्रीनशॉट लावणार आहे. तर नक्कीच तुम्ही बघून घ्या आणि कसा वाटतो तुम्हाला, म्हणजे कसं वाटतं त्या समोरच्या व्यक्तीचे विचार कसे वाटतात जरा त्या कमेंट्सवरून मला सांगा. आणि माझं काही चुकत असेल तर मला पण सांगा, बरोबर की नाही. तर चला भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि आपापली काळजी घ्या. आणि उद्याचा ब्लॉगसुद्धा अशाच काही विषय मह विशेष महत्त्वाच्या विषयावरतीच होणार आहे, तर बघायला विसरू नका. तर चला, आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. आणि हा मी फक्त दहा मिनिट तुझ्या तुझ्यावरती घालवलेत, ही माझे दहा मिनिट वेस्टेज आहेत नीच कुत्र्या, बरं का. तुला मला सांगायचंय नीच कुत्र्या, ही माझे दहा मिनिट मी तुझ्यासाठी वेस्टेज घालवलेले आहेत. कारण तुझ्यासारख्या कुत्र्यांवरती बोलून काही उपयोग नसतो. बोलण्यासाठी खूप साऱ्या गोष्टी आहेत, बोलण्यासाठी खूप सारे चांगले विषय आहेत, परंतु काही कुत्र्यांना उत्तर देणं मला योग्य वाटतं म्हणून मी बोलते. तर हे दहा मिनिट माझे वेस्टेज आहेत तुझ्यासाठी. तर चल असू दे, तू तेवढ्या पण लायकीचा नाहीये, पण मी तुला तेवढं तरी ही दिले काय लायकी दाखवून देण्यासाठी तुझी. तर चला, जर आपल्या चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि आपापली काळजी घ्या. बाय बाय, शुभरात्री.